काळ पवार साहेबांनी एक एक वेळी तुम्हाला इशारा दिला होता, आज त्यांच्यासोबतच तुम्ही आघाडी करताय.
आदरणीय पवार साहेब देशाचे ज्येष्ठ नेते आहेत. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये त्यांचं 50-55 वर्षाचं योगदान हे कुणी नाकारू शकत नाही. आणि आदरणीय पवार साहेबांनी जे काय बोलले असतील तर ते माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी ते किती मनावरती घ्यायचं याचं देखील मी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. शेवटी वडीलकीच्या नात्याने त्यांचा बोलण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आणि तालुक्यातल्या निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवरती मी स्वतःहून प्रस्ताव दिला होता की आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाचा पाठिंबा आम्हाला मिळावा, तर त्यावरती देखील इथल्या स्थानिक नेते मंडळींनी किंवा वरिष्ठ नेते पवार साहेबांच्या पक्षातल्या त्यांनी सकारात्मकता दाखवली आणि पाठिंबा दर्शवला. त्यातून आम्ही दोघंही आज एकत्रपणाने आलेलो आहोत. लोणावळा नगरपालिकेत किंवा वडगाव नगर पंचायतच्या निवडणुकीत पवार साहेबांच्या पक्षाची आम्हाला ताकद मिळते, त्याचं समाधान देखील आहे. मावळ तालुक्यात पवार साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला तर त्याचं स्वागत देखील करतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोणावळा आणि वडगावचा नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होत असताना कुठल्याही प्रकारची अडचण किंवा मनात शंका आता राहण्याचं कारण नाही.
अजितदादांशी बोलणं झालं या निमित्तानं?
दादांची चर्चा केली होती. दादांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तुम्ही युती म्हणून आपण पुढे गेलं पाहिजे. स्थानिक पातळीवरती जेवढं तुम्हाला युतीतनं एकत्रितपणानं पुढे जाता येईल ते जावं. त्या पद्धतीनं आम्ही तळेगावला युतीचा फॉर्म्युला दिला, तो स्वीकारला आणि लोणावळ्याच्या फॉर्म्युल्यावरती मुख्यमंत्र्यांनी निर्णय दिलेला सुद्धा त्यांनी तो बदलला. म्हणजे शेवटी स्थानिक पातळीवरती निवडणुकीला सामोरे जाताना तळेगाव आणि लोणावळा या दोन नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात मुख्यमंत्री मोदींशी चर्चा केली. जर भारतीय जनता पक्षाचा तळेगावच्या नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदा बसत असेल 2.5 वर्षाकरता आणि नंतरच्या 2.5 वर्षांनी राष्ट्रवादीचा बसतोय, तर त्याच पद्धतीने लोणावळ्यामध्ये मला पहिले 2.5 वर्ष देऊन नंतर भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाला मी त्या ठिकाणी संधी देईल. तर मुख्यमंत्र्यांनी देखील त्या प्रस्तावाचं स्वागत केलं किंवा तो योग्य आहे अशा पद्धतीनं भाजपच्या इथल्या स्थानिक नेते मंडळींना सांगितलं, परंतु त्यांनी तिथं होकार दिला आणि नंतर काय बदल त्यांच्या मनात आला.
बाळा भेगडेच तुमच्यासोबत या बैठकीला होता, त्यांनी शब्द
हो, बाळाभाऊ भेगडे, चंद्रकांतजी शेटे, गणेशजी भेगडे, इंदर शेट ओसवाल असे भाजपचे 4-5 नेते मंडळी त्या बैठकीला समोर होते.
त्यांनीच नंतर इथं आल्यानंतर ते सगळे हे झाल्यामुळे तुम्हाला शरद पवार गटासोबत जावं लागलं.
त्यांनी जर शब्द पाळला असता तर मावळ तालुक्यात भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय अजितदादांचा पक्ष या दोन पक्षाची ताकद ही मजबूतपणाने उभी राहिली असती. त्यातून नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील युतीचा झेंडा फडकला असता.
आणि तालुक्यात चांगल्या पद्धतीची कामं करायला कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे देखील हातात हात घालून कामं केली असती, परंतु दुर्दैव आहे.
तुमचे बंधू पण इथं बिनविरोध झाले असते, कसं झालं असतं?
नाही, अजून बघू, अजून वेळ गेलेली नाहीये. मी माझं कर्तव्य पूर्ण केलं. बाळाभाऊंच्या भावाला मी बिनविरोध द्यायचं त्या ठिकाणी पूर्णपणे क्लिअर करून दिलं किंवा तिथं कुठलाही उमेदवार दिला नाही, ते बिनविरोध झालेत. आता माझ्या भावाला लढायला लावतात का मला माहित नाही, लढायला लावलं तर बघूया.
आजपर्यंत 7 जण बिनविरोध झालेत. आज अखेरचा दिवस आहे, 3 वाजेपर्यंत वेळ आहे. अजून किती जण बिनविरोध होतील अशी आपल्याला आशा आहे?
आता किती जण होतील, आता प्रत्येकाला विनंती करणं आपलं काम आहे. मी माझ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की या निवडणुकीला आपण वेगळ्या पद्धतीचं वळण लावू नका. जर आम्ही सकारात्मकपणाने पाहत असेल तर आपण देखील सकारात्मकपणाने बघितलं पाहिजे. काही पदाधिकाऱ्यांना 2.5 वर्षानंतर संधी मिळणार आहे, काहींना कॉप्शनमधनं मिळणार आहे. असं नाही आहे की एकदा ही निवडणूक संपली म्हणजे सगळं संपलं किंवा आमच्या हातात काय राहणार नाही. पण तळेगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचा जो युतीचा उमेदवार असेल त्या उमेदवाराचं काम करायला सुनील शेळके उभा राहणार आणि राष्ट्रवादीच्या पण कार्यकर्त्याला उमेदवारी दिली त्याचंच काम करणार.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.